एका शांत गावात अचानक एक व्यक्ती गायब होतो. कोणालाही काहीच कळत नाही आणि काही दिवसांनी भिंतीतून एक मृतदेह सापडतो. प्रेमसंबंध, ब्लॅकमेल आणि क्रूर हत्या. आज आपण पाहणार आहोत सद्दाम आणि मौमिता यांची थरारक आणि सुन्न करणारी खरी कहाणी. सद्दाम नदाफ, वय 31, पश्चिम बंगालच्या मालदामधील एक लेबर कॉन्ट्रॅक्टर. 18 मे रोजी तो ऑफिसला गेला, पण पुन्हा कधीच परतला नाही. त्याची पत्नी नसरीन खातूनने पोलिसांत तक्रार दिली, माझा नवरा गायब झालाय. ती म्हणाली, माझ्या नवऱ्याचं अपहरण केलं गेलंय आणि मला मौमिता आणि रहमानवर संशय आहे. तपास सुरू झाला आणि हळूहळू उलगडत गेलं एक धक्कादायक नातं. सद्दाम आणि मौमिता विवाहित असूनही दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. फक्त प्रेमच नाही, तर आर्थिक व्यवहार आणि ब्लॅकमेलिंग देखील सुरू होतं. पोलिसांनी मौमिताला अडकवलं आणि विचारणा केली आणि तिथेच उघड झालं एक सत्य. मौमिताने पोलिसांना सांगितलं, होय, मीच सद्दामची हत्या केली. ती म्हणाली, तो मला ब्लॅकमेल करत होता, मानसिक आणि शारीरिक त्रास देत होता. माझ्या नवऱ्याला मारण्याची धमकीही दिली होती, म्हणून मी त्याचा अंत केला. पोलिसांनी तिच्या माहेरच्या घरातली भिंत फोडली आणि तिथे सापडलं कुजलेलं प्रेत. भिंतीतून उघड झालं एक थरारक गुपित. सद्दामची पत्नी म्हणते, या हत्येमागे फक्त मौमिता नाही, अजून कुणीतरी आहे. ती मागणी करते, मला न्याय हवा आहे, सर्व गुन्हेगारांना फाशीची शिक्षा हवी. पोलिसांनी मौमिता आणि रहमानला ताब्यात घेतलंय. अजून तपास सुरू आहे. हे फक्त एक प्रेम प्रकरण होते का, की हे एका गुन्हेगारी साखळीचं एक पाऊल? प्रेम आणि विश्वासाचं नातं जेव्हा स्वार्थ, ब्लॅकमेल आणि गुन्ह्यात बदलतं, तेव्हा अशा भयावह घटना घडतात. तुमचं मत काय? मौमिता दोषी आहे का, की ती फसवली गेली? कमेंटमध्ये नक्की सांगा. ही खरी घटना शेअर करा आणि अशा आणखी क्राईम स्टोरीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.